नमस्कार मंडळी, सकाळ झालेलं आहे. वातावरण बघा कसं छान असं धुकं पडलेलं आहे आणि थंडीही खूप वाजत आहे. बघा, इथे आमची दोन पिल्ली झोपलेले आहेत, अजून अंथरुणामध्येच आहेत, सकाळची साखर झोपेत आहेत.
थोडी जरा जास्तच भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे प्रियाला सांगितलेलं आहे चहा चपाती लवकर बनवायला. तर प्रिया नेहमीप्रमाणे चहा चपाती बनवायला लागलेली आहे. तर आरवीचा पण डब्बा द्यायचा आहे. I think आरवीच्या पण डब्याला I think चपाती देते की काय मला माहीत नाही, पण बघा चपात्या बनवणं चालू आहे. तर मी आता तोपर्यंत आवरून घेत आहे. तर हिचं चपात्या झाल्यानंतर लगेच चहा चपातीला बसणार आहे. मी आंघोळ करून आलेलो आहे. अजून पण प्रियाचं I think चपात्या बनवलेल्या आहेत आणि आता प्रिया मला वाटतं की आरवीचा डब्बा भरत आहे. तर आरवी स्कूलला जाणार आहे, लगेच सोडून येणार आहे. त्याच्यानंतर मग मी चहा चपाती सगळ्यात पहिला मी देवपूजा करतो आंघोळ झाल्यानंतर. तर मी आता देवपूजा वगैरे केलेली आहे, कारण की त्याच्यानंतरच मी जेवण करतो. तर तुम्ही बघू शकता, तर देवबाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे.
आणि सकाळ सकाळीच मी मशनीला कपडे लावलेले आहेत. बघा, इथे 21 मिनटं राहिलेले आहेत, मग कपडे छान असे मशीनमध्ये धुवून निघतात.
आंघोळ करून आलेली आहे मस्तपैकी, आता स्कूलला जाणार आहे. जाणार ना? जाणार का?
आणि आज नाश्त्याला गरमागरम चपाती आणि चहा आहे.
बघा आरवी आमची स्वतःच्या स्वतः भांग पाडत आहे किती छान पद्धतीनं. स्वतःच आंघोळ करती. Wow, very good. स्वतः तेल लावती, पावडर लावती. वाव, बघा आरवी आमची मोठी झाल्यामुळे आता सगळी करते. गुड.
आता मी आरवीला स्कूलला सोडायला चाललेले आहे. लिफ्टची वाट बघत आहे, लिफ्टवरती येत आहे इथे.
Bye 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 bye. सकाळ सकाळ बघा आरवी भैया मस्तपैकी कार्टून बघत बसलेले आहेत. तर आरवी आलेले आहे स्कूलनं.
हा बघा आमचा शेजारी आरवी भैयाचा पिजू आहे आणि कसा बसलेला आहे बघा. गेले एक वर्ष हा इथेच घर करून बसलेला आहे. इथे मी तुम्हाला झूम करून दाखवते. इथे बघा, इथेच याचं घर असतं. हा बरोबर रात्री झोपायला वगैरे इथेच असतो आणि आरवी भैया ह्याला नेहमीच काही ना काहीतरी खायला देत असतात. बघा कसा बसलेला आहे इथे हा.
त्याला आमची एवढी सवय झालेली आहे की तो आमचा आवाज बघून भिवून जात नाही किंवा तसाच बसतो आणि तो आमच्याकडे बघतो सुद्धा. काय काय वेळेस घरात पण येतो. आणि बघा कसा बघतोय तो टक लावून की काय खायला देत आहेत काय आज, म्हणून तो बघायला तिरका तिरका असा. असं वाटतं की आपण नेचरच्या ह्याच्यामध्ये जास्त घुसायला नको म्हणून पक्ष्यांना रोज आपण धान्य न टाकता कधीतरी एका दुसऱ्या वेळेस जर टाकलं तरी चालेल, किंवा त्यांना त्यांची ती सवय आहे ना ती आपण मोडकळीस आणतो, म्हणून मी जास्त रोज त्याला टाकून देत नाही आहे.
या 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 या, आले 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 आले, थांबले, आले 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 आले. ओके, इथंच खेळायचं, लय लांब जायचं नाही. ओके, बघ इकडं, जास्त लांब जायचं नाही, इथंच खेळायचं. ते बाहेर खेळायला आले का? हां, तिकडं जायचं, तिथंच खेळायचं, जास्त लांब नाही जायचं. तर अशा तऱ्हेने बघा आरवी आमची स्टडी करत बसलेली आहे.
आणि इथं बघा आज वातावरण किती छान झालेलं आहे बघा, किती छान असं गुलाबी कलर आणि लाल कलर आलेला आहे, तांबूस कलर आलेला आहे. बघा सगळं वातावरण तांबूस तांबूस झालेलं आहे इथे.
या बघा आमचं आवरलेलं आहे, आरवी पण आवरलेले आहे, आता चाललेले आहेत फिरायला. तर आरवी हाय कर. हाय, कुठं चालली तू फिरायला? हा काय फिरायला? काय रे भैया, पावडर चप्पल घालायची का तुला? थांब, मम्मी घालते, मम्मी जावा बाहेर, मम्मी घालते चप्पल तुझी. अरे मम्मी घालते चप्पल. हो मम्मी घालायला आले, चप्पल घालते. ठीक आहे, जावा चप्पल घालायला बाहेर, जावा चप्पल घालायला बाहेर. बाय बाय करा, बाय बाय भैया, bye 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 bye.
Mobile Aarvi Arushi काय करायला तुम्ही दोघी जण? स्टॅम्प उठवायलाय? अच्छा, तुला हे स्टॅम्पचं गिफ्ट दिले ना? अजून अजून पहिल्यापासून.
हां, छान आहे, छान आहे. तुला डॉल आणलेली, तू राखली नाहीयेस वरून नाही डॉल जरा. आरुषी.
या या, काय आणलं, काय आणलं, काय आणलं? बघू बघू. बलून कोणी दिला? कोणी? नाही ना आंटी ना. वाव, छानच की. भैया, तुला पण दिला? बघू. मस्तच. कोणते कोणते कलर आहेत आरवी, सांग बघू. Pink, white, blue. Okay, very good. बघा, आरवीला दिलेला आहे तिच्या फ्रेंडनं बलून्स. आणि भैया मस्ती करायला लागलेला आहे नेहमीप्रमाणे. भैया, या इथं. ए भैया, काय म्हणले? खेळली तू त्यांच्या घरी? अहो, बाया बघ, बाया बघ, बाया बघ, बघ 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 बघ, बाया बघ, बाया बघ. भैया फुटल तो, भैया फुटल. तसं नाही करायचं रे, फुटतो तो. नीट खेळायला, नीट खेळायला. अरे ते बघ, बघ बघ बघ. अरे भैया बघ, भरपूर खेळले. ये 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 पेल्या, ये मग. भैया पण जातोय का? ये लवकर. तो बघ भैया गेलाच बघ, गेलाच बघ भैया, गेला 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 गेला. ये लवकर. हा बस आता, या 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 ये. भैयो भैयो, आत्या शान आहे पिल्लू. बाहेर खेळायचं आहे? बरं खेळा मग, बाहेर खेळा. ठीक आहे, लांब जायचं नाही, तिथंच थांबायचं. काय करते तू? काय करायला मग? हा हसा लागला. हा, फुग्यासोबत खेळायचं रे. बघ दीदी आपली खेळायला आली. काय करते आरवी? काय तर घ्यायला लागले तू. बघू बर काय घ्यायला लागले. थांब थांब, घ्यायचं नाही तसं. अरे ते भाज्या आहे त्या. डिशक्याव डिशक्याव डिशक्याव. हळू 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 हळू.
संध्याकाळ झालेले आहे, तर आम्ही जेवण वगैरे करून आता झोपणार आहे. बाहेर बघू शकता, संध्याकाळ झालेले आहे. तर आरवी अजून खेळत आहे.
तू तिथं आरवी, तू छोटी आहे ना, बटणं नाही दाबायची तशी. ते त्याच्यावरून पडली तर काय करणार बाळा? असू दे, बंद कर, थंडी वाजते. बंद कर, बंद कर, बंद कर. बरं राहू दे.